नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कबनूरचा उरूस म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक. जंदी साहेब व ब्रॉन साहेब दर्गा उरुसानिमित्त लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. या निमित्ताने पोलीस प्रशासनाच्या सहायता मदत केंद्राच्या मार्गदर्शनाखाली एस आर एफ व एम सी एफच्या जवानांनी संपूर्ण उरूस गर्दीचे व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करत आहेत. भाविकांची होणारी अलोट गर्दी तसेच कोणतेही गैरवर्तन होऊ नये म्हणून घेतली जाणारी खबरदारीमुळे संपूर्ण भाविकांच्या मधून समाधान व्यक्त केले जात आहे. या निमित्ताने कार्यरत असणाऱ्या सर्व रेस्क्यू फोर्स जवानांनी आपले कार्य प्रामाणिकपणे पार पाडले आहे. यामुळे शिवराज्य न्यूजच्या वतीने त्यांचे शतशः आभार. आपण ही थेट दृश्य बघतोय कबनूर येथून. या ठिकाणी रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी आपल्या हुशारीने व शिस्तबद्धरित्या संपूर्ण गर्दीचे व्यवस्थापन करीत भाविकांना चांगल्या प्रकारे मदत करीत एक कौतुकाची थाप मिळवली आहे. त्यांच्या कार्याबद्दल पुन्हा एकदा शतशः आभार, शतशः आभार.